मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आमची रानो बानो तुम्ही बघू शकता. आता त्यांच्या आईला नेलंय जरा बोकड दाखवायला. तर बघू शकता त्यांना करमत नाही, असे कधी असे कधी ओरडत नाहीत, पण कंटिन्यू ओरडतायत. तर असंच, तर मुक जनावर असून पण तुम्ही बघू शकता त्यांना किती समजतंय की आता आपली आई नाही आहे इथे. तर तसंच दुसरं उदाहरण हे बघू शकता. हे बघा, ती पिल्ल ती जिथं टोचा मारणार ती शिकवते एक प्रकारे कोंबडी त्यांना काय खायचं. ती खात नाहीये, ती फक्त टोचा मारून देते त्यांना की हे खा, इथं आहे बघा काहीतरी. तुम्ही बघू शकता. आणि कोण तिच्या आजूबाजूला खाणार, कोण असं वेगळं खात नाही, जवळपासच खाणार. तुम्ही बघू शकता आता. आता थोडे इकडे गेलेले आहेत. आता एक राहिलं, एक राहिलंय, ते बघा ते पण चाललंय. आता मी इथे आहे म्हणून थोडं त्यांना वाटतंय कोणतरी आहे जवळ, पण मी निघून गेलो की परत ओरडणार ते. बघू शकता तुम्ही. आता जवळ गेलं की थोडं शांत बसते, त्यांना वाटतं कोणतरी जवळ आहे मोठं. लांब गेलं की परत हे बघा अशी खेळायला येते ही. आता तिची आई गेली आहे, इथं बांधलेलं असतं तिला. तिची आई गेली आता बघा. आता मी लांब गेलो की परत ओरडणार आहे.